Usmaghat म्हणजे काय समजून घेऊया. Usmaghat अति उन्हामुळे मृत्यू का होतो तेही समजून घेऊया. मंडळी, आपण सगळेच उन्हात फिरतो, पण काही जणांनाच उन्हात गेल्यामुळे अचानक मृत्यू का होतो? आपण सध्या वातावरणामध्ये पाहतोय, अनेक जणांच्या मृत्यूची बातमी वाचतोय. आपल्या शरीराचं तापमान नेहमी 37 अंश सेल्सिअस असतं आणि या तापमानातच शरीरातले सर्व अवयव नीट काम करू शकतात. घामाच्या रूपाने पाणी बाहेर काढून शरीर 37 अंश सेल्सिअस तापमान कायम राखतं. सतत घाम निघत असताना पाणी पित राहणं अत्यंत गरजेचं आणि अत्यावश्यक आहे. पाणी शरीरात इतरही अधिक महत्त्वाची काम करतं. त्यामुळं शरीरातला पाण्याचा साठा कमी झाला तर शरीर घामाच्या रूपानं पाणी बाहेर टाकणं टाळतं. जेव्हा बाहेरचं तापमान 45 अंशाच्या पुढे जातं आणि शरीरातली कुलिंग व्यवस्था पाण्याच्या अभावाने ठप्प होते, तेव्हा शरीराचं तापमान 37 अंश सेल्सिअसच्या पुढे जाऊ लागतं. शरीराचं तापमान जेव्हा 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचतं तेव्हा रक्त तापू लागतं आणि रक्तातलं प्रोटीन अक्षरशः शिजू लागतं, जसं उकळत्या पाण्यात अंडी उकडतं तसं. स्नायू कडक होऊ लागतात, त्यात श्वास घेण्यासाठी लागणारे स्नायूही निकामी होतात. रक्तातलं पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होतं, ब्लड प्रेशर अत्यंत कमी होतं, महत्त्वाच्या अवयवांना विशेषतः मेंदूला रक्तपुरवठा थांबतो आणि म्हणून माणूस कोमात जातो आणि त्याचे एक एक अवयव अवघ्या काही क्षणात बंद पडायला सुरुवात होते आणि त्याचा मृत्यू ओढावतो. उन्हाळ्यात असे अनर्थ टाळण्यासाठी सतत थोडे थोडे पाणी पित राहावे व आपल्या शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअसच कसे राहील याकडे लक्ष द्यावे. Usmaghat आपण टाळला पाहिजे. उन्हाचा पारा चढत आहे आणि त्यामुळे Usmaghat टाळण्यासाठी खालील काही उपाययोजना करा. शेतातील कामे 6 ते 11 आणि दुपारी 4 ते 6:30 या कालावधीत करा. काम करत असताना मध्ये मध्ये थोडा वेळ थांबून पाणी प्या. शक्यतो सुती व पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. डोक्यावर रुमाल, टोपी इत्यादींचा वापर करा. आहारामध्ये ताक, दही इत्यादीचा जास्तीत जास्त वापर करा. तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ, मद्यपान, मांसाहार टाळा. कोल्ड्रिंकऐवजी लिंबू सरबत, नारळ पाणी याचा वापर करा. दुपारी 11 ते 4 पर्यंत काम असेल, प्रवास असेल हे टाळा. लहान मुलांना, गरोदर मातांना, आजारी व्यक्तींना दुपारच्या वेळी बाहेर पडू देऊ नका. खेळाडूंना आणि बराच वेळ आउटडोअर काम करणाऱ्यांना Usmaghat होऊ शकतो. Usmaghat हा प्रामुख्याने अर्भक, लहान मुलं, वयोवृद्ध, पाणी कमी पिणारे लोक, दीर्घ आजारी किंवा मद्यप्राशन करणाऱ्यांमध्ये आढळतो. तसेच हृदयरोग, फुफ्फुसांचे आजार, मूत्रपिंडाचे आजार, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब, मधुमेह, मानसिक व्याधीसारख्या आजारांनी त्रस्त व्यक्तींनाही सहज Usmaghat होऊ शकतो.
मुलं किंवा व्यक्ती उन्हामुळे बेशुद्ध झाली असेल तर त्याच्या तोंडावर थोडे पाणी शिंपावे. श्वसनक्रियेची तपासणी करावी. नाकातून रक्तस्राव सुरू झाला असेल तर नाकाच्या मांसल भागावर 10 मिनिटे प्रत्यक्ष दाब दिल्यास रक्तस्राव थांबतो. व्यक्ती शुद्धीवर आल्यानंतर त्यास आरामदायी थंड ठिकाणी ठेवावे. तसेच शरीरातली उष्णता जी वाढलेली असते ती सर्वप्रथम कमी करणे आणि रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत करणे हाच उष्माघातातील प्रथमोपचार आहे. त्याला सावलीत वा थंड ठिकाणी हलवावे. शरीरावरील जास्तीचे कपडे काढून टाकावे. त्यामुळे शरीरातली उष्ण तापमान कमी होण्यास मदत होते. मंडळी, हा होता उष्माघाताने माणसाच्या आरोग्यावर होणारा परिणाम. म्हणून Usmaghat आपण टाळू शकतो, त्यासाठीचे काही उपाय मी सांगितलेत. नक्की याचा अवलंब करा आणि उष्माघातापासून, उष्णतेच्या त्रासापासून दूर राहा. धन्यवाद.